मित्रांनो, छावणीमध्ये परत एकदा आपलं स्वागत आणि आपण बघताय सफर तळ कोकणाची भाग सात. मागच्या भागात आपण बिमलेश्वर मंदिर बघितलं आणि तेथूनच पुढे आता आपण देवगडमधीलच पोखरबाव आणि विनायक मंदिर बघण्यास चाललेलो आहोत. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. कोकणातील बहुतेक लोकांना हे माहितीच नसेल तर त्यांनी बघावं असं मला वाटतं. तर थोड्याच वेळात तुम्ही बघणार आहात विनायक मंदिर आणि पोखरबाव.
मित्रांनो, आता आपण विमलेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता आपण पोखरबाव या मंदिराचं दर्शन घ्यायला जातोय. ह्यात कसं आहे, गणपतीचे जे मंदिर आहे ते वरती आहे आणि खालती शिवपिंड आहे. शिवपिंड सुद्धा असं म्हटलं जातं की जे कासव आहे त्याच्यावरती आहे. तर आपण आता बघूया नक्की काय आहे ते. तर चला माझ्याबरोबर पोखरबाव मंदिर.
योग्य असं आहे ते वरती गणपतीची पिंड आहे, खाली
हां,
वरती गणपतीची मूर्ती आहे.
आता आपण मंदिरात जाऊया. कळसाचं दर्शन केलं, आता आपण मंदिरात जाऊया. या मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता खाली आपण जात आहोत शंकराचं देऊळ बघायला. तर चला माझ्याबरोबर आपण जाऊया शंकराचं देऊळ.
मंदिरातून खाली उतरल्यावरच शिवपिंडीचे दर्शन करतो आणि आपण मंदिराच्या दिशेने निघालो. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की एका पुलाच्या खालून पाणी येतं आहे किंवा एक बोगद्याच्या खालून पाणी येतं आहे आणि असं तुम्ही खालती समोर बघताय, हे समोर मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा मला वाटतं आता नव्यानेच केलेलं असावं. समोरच तिथे शिवपिंड आहे, तिथे आपण जाणारच आहोत. डाव्या बाजूने जावं लागतं. हे बघा सुंदर, किती स्वच्छ असं हे पाणी आहे बघा तुम्ही. हे मासेसुद्धा आपण आता पाण्याच्या खाली कसे दिसतात हेही बघणार आहोत. अतिशय शांत आणि सुंदर ठिकाण आहे. म्हणजे हिवाळ्यात गेलात तरी तुम्हाला तिथे आनंदच होणार असं ठिकाण हे आहे. आता आपण खाली उतरणार आहोत. अतिशय सुंदर आणि स्वच्छ असं हे पाणी आहे. म्हणजे कोकणात गेल्यावरती तुम्ही हे मात्र चुकवू नका, एवढं तर मी निश्चितच तुम्हाला म्हणेन.
मी पण येऊ.
आता आपण निघालोय शिव मंदिराकडे. तत्पूर्वी तुम्ही बघत असाल समोर पाण्यात नीट व्यवस्थित बघा, हे गणपती विसर्जन केलेलं आहे तिथे पाण्यामध्ये.
हा चला थांबा.
हे बघा समोर गणपती विसर्जन केलंय. तेथूनच इथे मात्र तुम्हाला सांभाळून नीट जावं लागतं, कारण समोरच पाण्यामध्ये शिवपिंडी आहे. आता आम्ही शिवपिंडीच्या दिशेने चाललोय. ही बघा, ही शिवपिंड आहे. हे ठिकाण खरंच सुंदर असं आहे, प्रसन्न आहे, शांतता आहे. पाणी तर तुम्ही समोर बघताच ती स्वच्छ आहे. आता आपण शिवपिंडीचं दर्शन करून पुढे चाललोय महादेव देवळात. आता हे नव्याने बांधकाम केलंय, नंदीचं दर्शन करतोय आपण. आणि आता समोर बघा, हा असा कासवाच्या आकाराचा भाग आहे आणि त्याच्यावरती ही शिवपिंड आहे. मग अशी तुम्हाला मी बोललो होतो ना, त्या मंदिराचं वैशिष्ट्य ते हे आहे. आणि इथूनच समोर बोगद्यातून ते पाणी येतं. हे स्वच्छ असं सुंदर ठिकाण आहे. दर्शन करून आपण बाजूला जे पाणी येते त्यामध्ये मजा करता येते. पाणी तर तुम्हाला मी म्हटलं स्वच्छ आहे. समोरच्या बोगद्यातून ते पाणी येतंय. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. म्हणजे कोकणात आलात तर इकडे याच, असंच मी तुम्हाला म्हणेन. आता तुम्ही समोर बघताय तो आहे कोकणी मुलगा. इन्स्टावरती तर तो फेमस आहेच, तुम्हाला माहिती आहेच. पण आता तो त्याचा व्लॉगसुद्धा घेऊन येतोय कोकणी मुलगा म्हणून, तो तुम्ही बघावा असं मला वाटतं. दर्शन तर आपण घेतलं, आता आपण चाललोय बघायला की ती पोखरबाव जी आहे, जी पोखरबाव आपण जे म्हणतो हे ठिकाण आहे बघा किती सुंदर असं हे ठिकाण आहे. त्यातील आता तुम्हाला मी जे पाण्याच्या खालचे मासे आहेत ते दाखवणार आहे.
ते बघ, तिथे कमी होतं श्वेता पाणी तिथे. तिथे गेलं पाहिजे होतं.
हे बघा समोर, असं समोरून तिकडनं पाणी येतंय, अतिशय स्वच्छ असं पाणी आहे. आणि आपण आता पाण्याच्या खालती मासे कसे दिसते ते बघणार आहोत. आणि ते दृश्य मला दिलं आहे सागरने, सागर नायकोडी याने. तो सुद्धा इन्स्टावरती त्याच्यासुद्धा पोस्ट आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघत जा. आणि आता थोड्याच वेळात थोड्याच वेळात बघा तुम्ही आता हे दृश्य बघा, हे महत्त्वाचं आहे. हे पाण्याच्या खाली ते मासे कसे दिसतात ते बघा. म्हणजे असं वाटतं की आपण कुठल्या तरी ॲक्वेरियममध्ये आलेलो आहोत, एवढं सुंदर दृश्य आहे हे.
असा हा निसर्गरम्य ठिकाणी असलेला विनायक मंदिर आणि पोखरबाव आपण आता बघितलं.
मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलं आणि तिकडे आता जाणार आहोत. जवळच इथे कातळ शिल्प आहेत, ती बघायला जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आपण जाऊया कातळ शिल्प बघायला.
पावसाळा नुकताच संपलेला होता, त्यामुळे कोकणात हे ठिकठिकाणी निसर्गदृश्य दिसतंच. मला तुम्हाला दाखवावंसं वाटतंय म्हणून अशी ही छोटी छोटी गवत फुलं किती सुंदर आणि छान दिसतात बघा. निसर्ग, मी म्हटलं ना तुम्हाला की निसर्ग हा उधळणच करत असतो. तुम्ही किती घ्यायचं आहे तुम्ही ठरवायचं.
मित्रांनो, आता आपण आलो आहे कातळ शिल्प बघायला. तुम्ही बघताय हे कातळ शिल्प, हे इथे पाय आहेत इथे आणि असं हे आत्ता तरी असं अर्धवट दिसतंय फक्त शिल्प, असं म्हणजे पोटापर्यंत कमरेपर्यंतचा भाग आलेला आहे. अशी खूपशी कातळ शिल्प कोकणामध्ये आहेत आणि बऱ्याचशा लोकांनी त्याचं संशोधनसुद्धा केलेलं आहे. ही कोणत्या काळातली आहेत हे मात्र कोणालाही माहिती नाही आहे. बहुतेक हे अश्मयुगीन काळातलं सुद्धा असेल, कारण तेव्हा कशी होती, लिपी नव्हती, तेव्हा चित्रलिपी होती. चित्रलिपी म्हणजे काय, तर चित्रलिपीमध्ये सगळं कोरलं जायचं, त्या काळचं हे आहे. पण ह्याचं संरक्षणसुद्धा यांना द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर इथे तर एकच कातळ शिल्प आहे, अशी बहुतेक इथे अजून असतील, आपल्याला शोधायला हवीत आणि दुसरे कुठे असतील तर आपण ती बघायला पाहिजेत असं मला वाटतं.
तुम्हालाही पोखरबाव कशी वाटली हे मात्र मला तुम्ही निश्चित कळवा. आता आपण विनायक मंदिर आणि पोखरबाव बघून चाललोय कुणकेश्वर, कोकणातील अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण. माझी बाईक राईडसुद्धा तुम्ही बघतच असाल. ज्यांना बाईक राईड करायला आवडते त्यांनीही मला सांगा की हे व्हिडिओ कसे वाटले. हा माझा सफर तळ कोकणातील भाग सातवा आणि अंतिम भाग आहे. तेथून आम्ही माघारी ठाण्याला परत आलो. बाईक राईड करण्याचं उद्दिष्ट एकच की मला बाईक राईडसुद्धा दाखवायची होती आणि शिवाय इतर ठिकाणंसुद्धा दाखवायची होती. त्यामुळे हा मी एक नवीन प्रयोग केलेला आहे. तो हा प्रयोग कसा वाटला तुम्हाला हेही कळवा की तुम्हाला बाईक राईड आणि किल्ले मंदिरे बघायला आवडतात का. तर त्याच प्रकारे हे मी जेव्हा जेव्हा बाईकनी जाईन तेव्हा तुम्हाला दृश्य दाखवीन. तर तुम्हाला एक विनंती आहे की कमेंट करून तुम्ही निश्चित सांगा की माझा हा जो नवीन प्रयोग आहे हा तुम्हाला कसा वाटला.
आता आपण चाललो आहे सागरी किनाऱ्यावरून. अतिशय सुंदर असा भाग आहे आणि जी बाईक आहे ती सुद्धा अमित बदे चालवतोय. अमित बदे सुद्धा इन्स्टावरती शिलेदार सह्याद्रीचा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचे सुद्धा आता व्लॉग येणार आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. आणि आता तुम्ही समोरच जे बघताय हे आहे कुणकेश्वर मंदिर. तर चला आता आपण जाऊया दर्शन घ्यायला कुणकेश्वर मंदिरात. आता आपण समोर बघताय हे कुणकेश्वर मंदिर आहे. आता आपण कुणकेश्वर मंदिरात आतमध्ये जातोय दर्शन घेण्यासाठी. अतिशय प्रशस्त आणि असं सुंदर असं हे मंदिर आहे. मंदिरात जातानाच तुम्हाला एक बारवसुद्धा लागते. त्या बारवात जाऊन आपण आता मंदिराच्या दिशेने चाललोय. कोकणात आलात आणि कुणकेश्वर मंदिराला दर्शन करायला गेला नाही असं कधी होतच नाही. अतिशय प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे, तेवढंच शांत आणि सुंदर असं ठिकाण हे आहे. तर चला आपण आता बघूया कुणकेश्वर मंदिर. लाकडी बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. अतिशय सुबक असं मंदिर आहे. आता आपण महादेवाचं दर्शन करणार आहोत. मंदिराच्या बाजूला सुद्धा छोटी छोटी अशी मंदिरं आहेत, त्यापैकीच हे एक महादेव मंदिर. आता आपण हा कुणकेश्वर मंदिराचा सर्व परिसर बघतोय. नंदीचं दर्शन घेतलं आपण. अतिशय सुंदर, मी तुम्हाला म्हणालो ना, प्रशस्त आणि सुंदर असं हे ठिकाण आहे. ही दीपमाळ आहे आणि कोकणातील दीपमाळा आता खूपच प्रसिद्ध आहेत. त्याची कलाकृती ही अतिशय सुंदर आहे.
अजून एक दगडी बांधकामातील हे मंदिर आहे. हे अतिशय पूर्वीचं आहे, आता त्याला रंगरंगोटी दिलेली आहे. थोडंसं हेमाडपंथी जसं मंदिर असतं तशी याची बांधणी आहे. त्याचं सुद्धा आपण आता दर्शन घेऊयात. शिवपिंड मात्र नव्याने बसवलेली आहे. त्याच्याच बाजूला असलेल्या आता आपण दुसऱ्या मंदिराचं दर्शन करतोय. अशी वेगवेगळी मंदिरं इथे आहेत, त्याचे आपण दर्शन करणार आहोत. मला वाटतं ही विष्णूची मूर्ती असावी. दर्शन केल्यानंतर आता आपण जाणार आहोत मुख्य देवळाकडे. तिथेही जाऊन आपण दर्शन करणार आहोत. मंदिराच्या बाहेर ह्या अशा सुबक कलाकृती केलेली आहे. मंदिर समुद्राच्या बाजूला असल्यामुळे अतिशय सुंदर असं मंदिर दिसतं ते. आता आपण करतोय गणपती बाप्पाचं दर्शन आणि तेथून आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर. तर चला प्रवेश करूया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. परंतु आतमध्ये शूटिंग करायला परवानगी नव्हती. आणि आता हे कुणकेश्वर मंदिर तुम्ही बाहेरून बघताय, किती सुंदर दिसतंय बघा. मन किती प्रसन्न होतंय. रंगरंगोटी सुद्धा खूप छान केलेली आहे. असं हे कोकणातील कुणकेश्वर मंदिर मात्र बघायला कधीच विसरू नका.
मित्रांनो, सफर तळ कोकणाची जी आमची मोहीम होती, काय झालं, बँकेची आता आमची सुट्टी होती ती संपलेली आणि आम्हाला माघारी जायला लागत आहे. तर आज आम्ही कुणकेश्वर येथे आमची ही तळ कोकणाची जी मोहीम आहे ती आम्ही संपवतोय. पण लवकरच भेटू परत आपण तळ कोकणाच्या सफरीमध्ये. तोपर्यंत छावणीतर्फे खूप खूप आभार तुम्ही हे बघितल्याबद्दल. असंच प्रेम करत राहा. आणि समोर तुम्ही अथांग समुद्र बघताय, इकडे आपण पुढच्या वेळापासून सुरुवात करूया. अतिशय सुंदर असं रूप दिसतंय इथे. दर्शन घेतल्यानंतर इथे सुद्धा खूप छान वाटतं. तर लवकरच भेटू परत तळ कोकणाची सफर.
तर चला, सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद. तुमच्या काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, अजूनही काही सूचना असतील तर कळवा. बाईक राईड कशी वाटली, बाईक राईड करताना हे आम्ही जी सफर केली तुम्हाला कशी वाटली हे निश्चित कळवा. निरोप घेतो तुमचा आता. खूप खूप धन्यवाद.